Audio Jungle. Audio Jungle.
अंबरनाथमधील भीम महोत्सवाचा कार्यक्रम साजन विशाल बेंद्रे बंधूंनी गाजविला. महोत्सवाला नागरिकांची तुफान गर्दी. अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या पुढाकाराने भव्य भीम महोत्सवाचे आयोजन अंबरनाथमध्ये करण्यात आले होते. भीम गीतांसाठी प्रसिद्ध असलेले गायक साजन बेंद्रे आणि विशाल बेंद्रे या दोन्ही बंधूंनी संपूर्ण कार्यक्रमात रंगत भरली. भीम गीतांसोबतच संगीतमय पद्धतीने समाजाचे प्रबोधन करण्याचे काम गेली अनेक वर्षे साजन आणि विशाल बंधू करीत आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाला अंबरनाथ शहरातील भीम अनुयायांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. एकापेक्षा एक दर्जेदार गीतांचा नजराणा बेंद्रे बंधूंनी सादर केला. प्रत्येक भीम गीतांवर उपस्थित प्रेक्षकांनी देखील मनमुराद आनंद लुटला. अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप नाना पाटील यांच्या संकल्पनेतून माजी नगरसेवक आणि अंबरनाथ काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष आत्माराम तांबे, माजी नगरसेवक मनोज देवडे, चंद्रकांत गांगुर्डे आणि सुधीर जाधव यांच्या पुढाकाराने या भीम महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाला खरी रंगत भरली ती बेंद्रे बंधूंनी. या संगीतमय कार्यक्रमात प्रेक्षकांनी देखील नाचण्याचा मनमुराद आनंद लुटला. आंबेडकरांचे विचार गीतांच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचे काम बेंद्रे बंधू करीत असल्यामुळेच त्यांना अंबरनाथमध्ये कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आल्याचे प्रदीप नाना पाटील यांनी स्पष्ट केले. दरम्यान अंबरनाथकरांनी दिलेल्या प्रतिसादामुळे बेंद्रे बंधूंनी देखील अंबरनाथकरांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाला अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, रोहित साळवे, माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी, पंकज पाटील, सुरेंद्र यादव, चरण रसाळ यांच्यासह शहरातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती.
देतो आणि असाच कार्यक्रम अंबरनाथमध्ये मी आपल्याला गवाही देतो, वर्षानुवर्ष चालेल आणि आपली एक एक एकता इथे आपल्याला पाहायला मिळेल. मी पुन्हा जास्त वेळ घेणार नाही, कारण की मी ज्यांना इथे आमंत्रित केलंय त्यांनी आपल्याला ज्या पद्धतीने गाण्यातून प्रबोधन केलेलं आहे आणि आपल्याला बाबासाहेबांचे विचार आपल्या समोर ठेवलेले आहेत आणि तेच मला ऐकायचे आणि ऐकवायचे होते लोकांना, मलाही ऐकायचे होते, म्हणून मी त्यांना इथे आमंत्रित केलेले आमचे बेंद्रे भाऊ आणि विशाल भाऊ. मी पुन्हा सर्वांना
नेत्रात तुमच्या भविष्याची उमेद आहे, मनगटात तुमच्या कर्तव्याची धमक आहे. नेत्रात तुमच्या भविष्याची उमेद आहे, मनगटात तुमच्या कर्तव्याची धमक आहे. ध्येयापर्यंत पोहोचण्याची जिद्द तुमच्यात आहे, म्हणून तर तुमची आदरयुक्त भीती विरोधकात आहे. म्हणून तर तुमची
म्हणून तर तुमची आदरयुक्त भीती विरोधकात आहे, म्हणून तुमची आदरयुक्त भीती विरोधकात आहे. कधीच घाबरू नका, जरी किती जरी ती वैऱ्याची रात आहे, कारण तुमच्या सोबत अख्खा अंबरनाथ आहे.
आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर.